नमस्कार. सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. आजचा हा दिवस तुम्हाला सुखाचा आनंदाचा जावोत एवढीच मी आपल्या स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. भक्तांनो बघाच 2 ऑक्टोंबर वार गुरुवार, आज आहे दसरा. आपल्या हिंदू धर्मातील अत्यंत महत्त्वाचा सण म्हणजे दसरा. 3.5 शुभ मुहूर्तांपैकी दसरा हा सर्वात शुभ मुहूर्त मानला जातो. सध्या चातुर्मास सुरू आहे आणि चातुर्मासातील अश्विन शुक्ल प्रतिपदेपासून ते नवमीपर्यंत नवरात्र ही साजरी केली जाते आणि यानंतर 10व्या दिवशी म्हणजेच दशमीला दसरा हा सण साजरा केला जातो. या सणाला दहन, ज्ञान आणि भक्तीची पूजा केली जाते. त्यांचे प्रतीक म्हणून आपट्याची पाने, पाटी, पुस्तके अर्थात संपत्ती देवीची आणि शस्त्रांची पूजा केली जाते. धनसंपत्ता प्रदान करणारी महालक्ष्मी, शक्ती देणारी महाकाली आणि ज्ञानसंपदा देणारी महासरस्वती या तीनही शक्ती देवतांचे स्मरण जे आहे तर ते दसऱ्याच्या दिवशी केले जाते. याच दसऱ्याच्या दिवशी रामाने रावणाचा वध केला होता आणि देवीने महिषासूर नावाच्या राक्षसाचा वध केला होता. त्यामुळे पृथ्वीवरील सर्व वाईट शक्ती, नकारात्मकता जी आहे तर ती ह्या दिवशी पूर्णपणे नष्ट होते आणि पृथ्वीवरती सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. म्हणून असे म्हटले जाते की या दिवशी 10 दिशांनी जी सकारात्मक ऊर्जा आहे तर ती येत असते. या दिवशी 10 दिशा मोकळ्या असतात आणि म्हणूनच दसरा हा 3.5 शुभ मुहूर्तांपैकी एक मानला जातो. या दिवशी सोनं चांदी खरेदी केली जाते, नवीन कामांची सुरुवात केली जाते. धार्मिक दृष्टीने दसरा हा दिवस अत्यंत महत्त्वाचा असल्याने या दिवशी काही प्रभावी उपायसुद्धा केले जातात. बघा, हा जो दिवस आहे हा वाईट्यावर चांगल्याची मात म्हणून ओळखला जातो. हा दिवस शत्रुदोष दूर करण्यासाठी, नकारात्मकतेचा नाश करण्यासाठी अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अत्यंत प्रभावी असणारे 2 उपाय सांगणार आहे. तुमच्या घरात किंवा घरातील कुठल्याही व्यक्तीला जर शत्रूंचा त्रास असेल, शेजारची पाजारची लोकं, कुटुंबातील लोकं किंवा घरातील लोकं तुम्हाला त्रास देत असतील, तुम्हाला काहीतरी बाधा करत असतील किंवा तुमच्यावरती करणी करत असतील, तर आज तुम्हाला या 2 वस्तू तुमच्यावरून, घरावरून किंवा घरातील प्रत्येक व्यक्तीवरून ओवाळून घराच्या बाहेर टाकायच्या आहेत.
जर आज दसऱ्याच्या दिवशी या काही वस्तू तुम्ही ओवाळून घराच्या बाहेर काढल्या तर तुमच्या घरामध्ये कायम सकारात्मकता राहील. जी काही नकारात्मक शक्ती आहे ती या वस्तूंमार्फत तुमच्या घराच्या बाहेर जाईल, ज्यामुळे घरामध्ये बरकत येईल, पैशांच्या वाटा खुल्या होतील, खूप असणारं कर्ज कुठेतरी कमी होत जाईल आणि तुमच्या मनात असणाऱ्या इच्छांची पूर्तता होईल. बघा, आज सकाळपासून रात्री 12 वाजेपर्यंत तुम्ही कुठल्याही वेळात हे उपाय करू शकता. पहिला उपाय हा आपल्या घरात असणारी जी काही शत्रूंची बाधा आहे ती दूर करण्यासाठी आपल्याला एक काळ्या रंगाचं कापड घ्यायचं आहे. त्या कापडामध्ये आपल्याला 7 अख्ख्या लवंगा घालायच्या आहेत. त्या लवंगांच्या वरती थोडंसं खड्यांचं मीठ घालायचं आहे. जर तुमच्याकडे खड्यांचं मीठ नसेल तर तुम्ही 7 चिमूटभर बारीक मीठ घेतलं तरीही चालेल, पण तुमच्याकडे खड्यांचं मीठ असेल तर 7 मिठाचे खडे घ्यायचे आहेत. त्याच्यासोबत तुम्हाला 7 भीमसेनी कापराच्या वड्यासुद्धा घ्यायच्या आहेत. खूप मोठ्या घेऊ नका, जे भीमसेनी कापराचे छोटे छोटे तुकडे असतात ते 7 तुकडे घ्या. आता या तीनही वस्तू त्या काळ्या रंगाच्या कापडामध्ये घट्ट बांधा. आता ही काळ्या रंगाची जी पोटली तयार होईल ही घरातल्या चारही दिशांना स्पर्श करा. घरामध्ये ज्या व्यक्तीला शत्रूचा त्रास आहे किंवा तुम्हाला स्वतःला शत्रूंचा त्रास आहे तर ही पोटली स्वतःवरून 7 वेळा उतरवून घ्या. डोक्यापासून पायापर्यंत तुम्हाला 7 वेळा ही पोटली उतरवायची आहे. 7व्या वेळेस तुम्ही ही पोटली उतरवली की त्याच्यानंतर मुख्य प्रवेशद्वाराच्या समोर म्हणजे घराच्या बाहेर जायचं आहे आणि घराच्या मुख्य प्रवेशद्वाराच्या समोरून सुद्धा 7 वेळा ही पोटली वरपासून खालपर्यंत तुम्हाला उतरवायची आहे. यानंतर ह्या तीनही वस्तू तुम्हाला घराच्या बाहेर जिथे मोकळी जागा असेल त्या मोकळ्या जागेत घेऊन जायच्या आहेत. आता ते कापड जे आहे ते सोडायचं आहे. त्यामध्ये घातलेली लवंग, त्यामध्ये घातलेलं खडमीठ आणि कापूर हे तुम्हाला प्रज्वलित करायचं आहे, म्हणजे पेटवायचं आहे. जसं कापूर पेटेल तसं त्याच्यासोबत लवंगसुद्धा पेटेल. लवंगाला आणि मिठाला थोडासा जरी कापराचा शेक लागला किंवा ते थोडं जरी प्रज्वलित झालं आणि त्याचा वास जर आजूबाजूला पसरला तर समजून जा, जी काही तुमच्या घरामध्ये शत्रूंची बाधा होती, जे काही शत्रू तुम्हाला त्रास देत होते, तुम्हाला नजर लावत होते, करणी बाधा करत होते, ते शत्रू या दसऱ्यापासून कायमचे तुमच्या आयुष्यातून दूर होतील.
आता मी तुम्हाला दुसरा उपाय सांगणार आहे. या दुसऱ्या उपायासाठी तुम्हाला लागणार आहेत तुरटीचे खडे. एक काचेचं भांडं घ्यायचं आहे. तुम्ही काचेची वाटी घेऊ शकता, काचेचा ग्लास घेऊ शकता, काचेचं कुठलंही भांडं तुम्ही घेऊ शकता. त्या काचेच्या भांड्यात तुम्हाला 5 तुरटीचे खडे घालायचे आहेत. हे 5ही तुरटीचे खडे आणि ते काचेचं भांडं तुम्हाला तुमच्या घरातील दक्षिण दिशेत ठेवायचं आहे. तुम्हाला 15 ते 20 मिनटं हे भांडं तिथेच ठेवायचं आहे. 15 ते 20 मिनटं पूर्ण झाले की त्याच्यानंतर या काचेच्या भांड्यात असणारे तुरटीचे खडे तुम्हाला उचलायचे आहेत. उजव्या हातात 5ही खडे तुम्हाला घ्यायचे आहेत. आता तुमच्या घरात ज्या ज्या व्यक्तींना नजर लागत आहे, ज्या ज्या व्यक्तीला अपयश येत आहे, ज्या व्यक्तीच्या आयुष्यात काहीतरी बाधा आहे किंवा ज्या व्यक्तीकडे पैसा येत नाही आहे, त्या व्यक्तीवरून हे 5ही तुरटीचे खडे तुम्हाला ओवाळून घ्यायचे आहेत. अँटीक्लॉकवाईज उजवीकडून डावीकडे जातील अशा पद्धतीने तुम्हाला 7 वेळा हे तुरटीचे खडे ओवाळायचे आहेत. 5 तुरटीचे खडे तुम्ही कितीही व्यक्तींवरून ओवाळू शकता. प्रत्येक व्यक्तीसाठी वेगळे तुरटीचे खडे घेण्याची काहीही गरज नाही. जेवढ्या व्यक्तींवरून तुम्हाला ओवाळायचे आहेत त्या प्रत्येक व्यक्तीवरून ओवाळून झाले की त्याच्यानंतर हे तुरटीचे खडे तुम्हाला पुन्हा त्या काचेच्या भांड्यामध्ये आणून ठेवायचे आहेत. आता या काचेच्या भांड्यावरती तुम्हाला अर्धा ग्लास पाणी घालायचं आहे किंवा जेवढं शक्य तेवढं पाणी घालायचं आहे आणि त्या भांड्यावरती तुम्हाला एक झाकण ठेवायचं आहे. झाकण तुम्ही कापड ठेवू शकता किंवा एखादी स्टीलची वाटी असेल, प्लेट असेल, तुम्ही ती ठेवू शकता. प्लास्टिक सोडून कुठल्याही प्रकारची वस्तू तुम्ही झाकण म्हणून त्या काचेच्या भांड्यावर ठेवू शकता आणि रात्रभर तुमच्या घराच्या दक्षिण दिशेला तुम्हाला हे काचेचं भांडं ठेवायचं आहे. दुसऱ्या दिवशी म्हणजे शुक्रवारच्या दिवशी सगळ्यांच्या अगोदर उठायचं आहे आणि त्याच्यानंतर तुम्हाला हे काचेचं भांडं, त्यात घातलेले तुरटीचे खडे आणि पाणी हे सगळं घेऊन घराच्या बाहेर जायचं आहे. घराच्या बाहेर एखादं झाड वगैरे असेल तर त्या झाडाच्या खाली तुम्हाला हे तुरटीचे खडे आणि त्यात घातलेलं पाणी अर्पण करायचं आहे. लक्षात ठेवा, जर रात्रीत संपूर्ण तुरटी जर विरघळलेली असेल, संपलेली असेल तर समजून जा तुमचा उपाय हा 100% फलदायी ठरलेला आहे. समजा थोडासा तुरटीचा खडा शिल्लक असेल, अर्धवट राहिलेला असेल तरीही तुमची इच्छा पूर्ण होईल, तुमच्या आयुष्यात असणारी नकारात्मक शक्ती दूर होईल, घरामध्ये असणारं आजारपण, इडापिडा, संकट, क्लेश यांचा नाश होईल, कर्जातून मुक्तता होईल आणि तुम्ही या उपायामार्फत जे काही मागितलं असेल ते तुम्हाला प्राप्त होईल. बघा, दोनही उपाय खूप साधे आणि सोपे आहेत. तुम्ही दोघांपैकी कुठलाही एक करू शकता किंवा शक्य असेल तर दोघांपैकी दोन करू शकता. नक्की करा आणि आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करा. श्री स्वामी समर्थ.